नमस्कार, डिजिटल पुणे न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत Sachin Waykule, अ, तृतीयपंथीय व देहविक्री करणाऱ्या महिलांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अ, त्यांच्या मदतीसाठी व त्यांच्या पुनर्वसनासाठी त्यांचं खूप असं मोठं कार्य आहे. अ, डिजिटल मीडिया संपादक अ, संपादक व पत्रकार संघटनेतर्फे त्यांना आज महाराष्ट्राचा महागौरव हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्यांचं त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. नमस्कार सर, काय भावना आहे आपली आणि आपल्या कार्याविषयी आमच्या प्रेक्षकाच्या माहितीसाठी थोडीशी माहिती द्या.
डिजिटल मीडिया अ, पत्रकार संपादक संघटना, त्याचे संस्थापक अ, श्री राजा माडे सर आणि त्याच्या सर्व टीम मनापासून आभार मानतो. आणि अ, मी कौतुक इतक्या इतक्याचसाठी करतो की अ, पोटावर हात मारणारी माणसं खूप आहेत, पण पाठीवर थाप मारणारी माणसं खूप कमी आहेत. आणि आज पाठीवर ही थाप पडली आहे, ही थाप पोटावर हात मारणाऱ्यांपेक्षा खूप महत्वाची आहे. आणि तृतीयपंथीय हा जो समुदाय, हा घटक आहे, हा वंचिततेच्या सुद्धा पलीकडचा आहे. आणि मग या तृतीयपंथीयांना सामाजिक प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी त्यांना मुळात त्यांची ओळख आधी नक्की केली पाहिजे आणि ती ओळख नक्की करण्याचं काम मी गेली दहा वर्ष झालं करतो आहे. त्याबरोबर त्यांना पहिल्यांदा म्हणजे या इतिहासामध्ये पहिल्यांदाच आमच्या बार्शी आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच लोकसभा आणि विधानसभेला मतदान करण्याचा अधिकार या तृतीयपंथीयांना मिळाला. आजवर तृतीयपंथी आमच्या बार्शीच्या मतदार यादीत नव्हते, ते मतदार यादीत आले. तिसरी महत्वाची गोष्ट की जे धान्य त्यांच्या हक्काचं आहे ते धान्य त्यांच्या हक्काचं आहे ते त्यांना मिळत नव्हतं आणि रेशन कार्ड मिळवून देऊन ते धान्य त्यांच्या वाट्याला आणून दिलं. त्याचबरोबर घरकुल सारखी योजना आहे, संजय गांधी निराधारासारखी योजना आहे आणि हे सगळं योजना जेवढं काय करता येईल काम तेवढं चांगलं काम करायचा प्रयत्न केला आणि या प्रयत्नाचा भाग एक छोटंसं कौतुक म्हणून आज आणि गौरव.
खरं तर सर, अ, तृतीयपंथीयांना समाजातून देखील बहिष्कृत केलं जातं. बऱ्याच वेळा अनेक अनुभव आपल्याला तसे बघायला मिळतात, परंतु हे कार्य करताना आपल्या पुढे कुठल्या समस्या निर्माण होतात किंवा काय आव्हाने आहेत आपल्या समोरची?
मी असं म्हणेन की या जगातला कोणताच माणूस म्हणजे साधी मुंगीचा सुद्धा विचार तर तिचं सुद्धा आयुष्य निरर्थक नाही. जगातला कोणताच माणूस निरर्थक अजिबात नाही, काहीतरी अर्थ त्याच्यामध्ये भरलेला आहे. तो अर्थ शोधायची दृष्टी फक्त आपल्याकडे असायला हवी असते, आपण संवादी असायला हवी असतं. तुम्ही एकदा संवादी झालात ना तर तुमच्या जवळ कोणताही माणूस तुमच्या जवळ येतो, तो घटक कोणताही असू देत, त्याला एकदा तुमच्या संवादातून विश्वास वाटायला लागला की तो विश्वासाने तुमच्यासमोर समस्या मांडायला लागतो आणि त्या समस्यांची उकल करणं मग तुम्हाला सोपं होतं. मी तृतीयपंथीयांसाठी देह विक्रय करणाऱ्या महिलांच्या बाबतीमध्ये हेच केलं की ती दृष्टी आधी विकसित केली आणि मी संवादी राहिलो. संवादी राहिल्यामुळे त्यांच्या प्रश्नांशी मी जोडलो गेलो, नुसतं जोडलो गेलो नाही, त्या प्रश्नांचा गुंता शक्य तेवढा सोडवत सोडवत गेलो आणि तो त्यात मला यश येत गेलं. याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे माझे आदरणीय गुरुवर्य डॉक्टर सुनीलकुमार लवटे सर हे अनाथ म्हणून जगले, अनाथ म्हणून वागले आणि त्यांनी ज्या पद्धतीने अशा वंचितांसाठी काम केलं तर तेच वंचितांचा कामाचा वारसा, विचारांचा वारसा घेऊन मी पुढे निघालो आहे. आणि मी सर्व दर्शकांना एवढंच सांगेल, आपण जन्माला आलो ना तर आलो आणि गेलो हा नुसता हेलपटा नसावा, त्या हेलपाट्यामध्ये आपल्या अस्तित्वाच्या, आपल्या कर्तृत्वाच्या काहीतरी खाणाखुणा असल्या पाहिजेत आणि या खाणाखुणा माझ्या परीनं मी निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. आई वडील सोबत आहेत, माझा मोठा भाऊ सोबत आहे, माझी बहिणी सोबत आहेत, सर्वात महत्वाचं माझी पत्नी माझ्या सोबत आहे आणि साऱ्यांचा आशीर्वाद घेऊन मी पुढे निघालो.
अ, खरं तर सर, आपण अ, खूप महत्वाचं असं कार्य करत आहात. तृतीय प- पंथीयांच्या बाबतीत आपलं खूप त्यांच्या विकासामध्ये किंवा त्यांना समाजामध्ये अ, राहणीमानाचा दर्जा त्यांचा उंच व्हावा व त्यांचा विकास व्हावा, राजकीय असेल किंवा शैक्षणिक, सामाजिक अ, त्यांचा विकास व्हावा यासाठी आपण खूप प्रयत्न करत आहात. सर, खरंच हे खूप मोलाचं योगदान आहे आपलं समाजासाठी. आपणास खूप खूप शुभेच्छा.
खूप आभार आणि पुणे लाईव्हचे तुमचे मोठेपणाचे आभार, कारण एखाद्या माणसाला काम करणाऱ्या माणसाच्या समोर माईक धरणं हे अतिशय मोठेपणाचं लक्षण असतं आणि हा मोठेपणा तुमच्या दोघांच्याही ठाई आहे, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.